आज आपल्याकडं दरवान फॅमिली ग्रुप, आमचे जीवाभावाचे मित्र शिवाजी दरवान आणि त्यांचे सगळे मित्रमंडळी आपल्या फार्म हाऊसला भेट दिलेला आहे. त्याच पद्धतीनं सकाळी दहा सव्वा दहा वाजता एंट्री त्यांची झालेला आहे. चांगल्या पद्धतीची फॅमिली आज इकडं फार्म हाऊसवर आलेलं आहे. आज त्यांचा मुलगा अर्णव मस्तपैकी बेडवर बसलेला आहे. चांगल्या वेळ टाटा बाय बाय करत काय. दिदी बसल्या. नाव सांग, नाव सांग. वर बस तिकडे, वर बस, वर बस. नाव सांग, नाव सांग, नाव सांग. या पद्धतीनं ऊस वगैरे खायला बसले या पद्धतीनं. नाव सांग तुझं. अन्वी. या पद्धतीनं ज्या पद्धतीनं शांतपैकी आता जेवण वगैरे झालेलं आहे सगळं, मस्तपैकी विश्रांतीमध्ये लॉनमध्ये सगळे बसलेले आहेत. आमचं बी भाग्य आहे की आमच्या फार्म हाऊस यांनी निवडला आणि त्या पद्धतीनं वेगवेगळ्या भक्तगण माझ्या दृष्टिकोनातून मी म्हणतो, कारण अशा माझ्या भूमीमध्ये वडिलांनी जी माझी भूमी शेती घेतली होती त्या भूमीमध्ये अशी सोन्यासारखी माणसं आणि ते बी माझ्या भावाची शिवाजीचे सगळे ग्रुप आहेत, सगळे आत्ती मामा कोकण आहेत,
काकी काका
काका काकी आत्ती चुलत बहीण दाजी चुलत भाऊ मित्रमंडळी सगळी आत्ती भावजा आणि कोण
आत्ते आत्ते भैया आत्ती भाऊजा आत्ती भाऊ
हां ह्या कोण
आत्ती
तुम्ही कोण लागता शिवाजीचं? शिवाजीच्या वहिनी तुम्ही, त्या भावजा वगैरे लागतात तुम्ही, आत्ते भाऊ लागतात. परत इकडं आत्या लागतात, हात वर करा.
आत्या
वहिनी लागतात इकडं, काकी वहिनी चुलत भाऊ आत्ते भाऊ वहिनी लागतात, चुलत बहीण.
काकी
इकडं बोला की हाय दिदे. इकडं वहिनी वगैरे, या मिसेस, या आमच्या वहिनी.
वहिनी.
त्यावेळी हे काका लागतात. मस्तपैकी आता नगरपालिकेमधून आपले रिटायर आयुष्याचा आनंद बघावा तर यांच्या ते बघा. आता स्विमिंग टँकमधून मस्तपैकी बाहेर झालं बघा. छानपैकी आता जेवलेत बसलेत. आपण आते भाऊ दादा पुतण्या.
पुतण्या.
हा माझा जीवाभावाचा मित्र शिवाजी दरवान. कॉलेजला आम्ही एकत्र असताना अर्धा अर्धा कप चहा मिळत होता, पण तो अर्ध्या कपातला अर्धा अर्धा आम्ही पित होतो. ही आमची जुनी आठवण. त्यावेळी आम्हाला पायात शिल्परशिवाय काय मिळालं नाही, आता बूट असून घालायला वेळ नाही. जवळजवळ आता मस्तपैकी सत्तर ऐंशी लाखाची जागा घेऊन बंगला भावान माझ्या बांधलाय आणि वास्तुशांतीला सुद्धा आम्ही गेलो होतो तिथं. त्यांचे मित्र जेवलग मित्र, त्यांचा कोल्हापूरमध्ये व्यवसाय आहे आणि चांगल्या पद्धतीनं आज आमच्या भूमीला त्यांनी भेट देऊन
मित्र आमचे विजयराव.
तुम्ही आल्यानंतर आता काय कसं वाटतंय?
खूप छान रिसॉर्टमध्ये डेव्हलपमेंट केलेलं आहे. माझ्या मित्राचा मला खूप अभिमान आहे. कॉलेजमधली परिस्थिती आणि आत्ताची बघितलं तर त्यानं खूप उंच शिखर गाठलेलं आहे. आणि by heart thank you Yuvraj. <laughs>
Okay, thank you. अशाच पद्धतीनं फॅमिली कधीही आमच्या फार्म हाऊसला या. काय आल्यानंतर काय व्यवस्थित वगैरे स्वच्छता वगैरे आहे ना फार्म हाऊसची? ठीक आहे, ओके, thank you, आभार आहे. छान वाटलं ना? ठीक आहे, ठीक आहे. परत परत यावी अशी आमची इच्छा आहे आणि तुमच्या जीवनामध्ये असंच आनंदाचे क्षण आणि तुमची फॅमिली अशी एकत्र कायम राहावी आणि प्रत्येक वर्षी आमच्याकडे बी आणि आमचा बी धंदा करून द्या चांगल्या पद्धतीनं. आमचं बी पोट भरेल, तुमचं बी पोट भरेल. अशा पद्धतीनं एकमेकात देऊ घेऊ आणि सहकार्य करू. या पद्धतीनं आज खरोखर धन्यवाद मानतो. माझा धंदा जरी असला तर अशी सोन्यासारखी माणसं माझ्या भूमीमध्ये येणे हे माझं भाग्य आहे. कारण कोण कोणाच्या दाराला आता जात नाहीत, जात असतात ती काहीतरी देणं घेणं असल्याशिवाय जात नाहीत. पण वडिलांनी माझ्या जी काय करून ठेवलेली ती भूमी ती आम्ही राखली आणि त्या पद्धतीनं पुढं चालवण्याचा प्रयत्न जे केलेला आहे. जरी व्यवसाय असला तर ते व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा माणसं आपल्या दारापत्र येणं म्हणजे गोरा कुंभार, संताजी माळी यांचंच वाक्य मला आठवतं आहे. कारण देव त्यांना भेटायला जात होते, आम्ही देवाच्या पाया पडा जातो आणि काय नेमकं मागतो समजून येत नाही. तसं मी तशी गोरा कुंभारचीच भूमिका पार पडतोय म्हणायचं, कारण एवढी सोन्यासारखी माणसं देवाच्या रूपानं मला ह्या भूमी माझ्या भेटा येतात. म्हणजे काहीतरी मी आयुष्यामध्ये कुठंतरी पुण्य चांगलं केलं असेल आणि त्या पद्धतीनं यांचा एवढ्या सगळ्यांचा जाताना मला आशीर्वाद देऊन जाणार आहेत. त्यामुळं सगळ्यांचा धन्यवाद, आभार आहे.